नमस्कार, मी पंकज श्रीखंडे ग्रीन लाईफच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वां शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. आज आपण पुन्हा एका नवीन प्लॉटमध्ये आलो आहे, जो सोयाबीन आणि तुरीचा आहे. हा 100% ऑर्गॅनिक असा प्लॉट आहे आणि जे त्यांनी कोणतं वापरलं काय, तर ते प्रत्यक्ष आपण त्या शेतकऱ्यांकडून जाणून.
आणि नमस्कार.
प्रथम आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माय गाव आहे पिंगला.
हां,
आणि म्या शेती पवार भाऊच्या इकून केलेली होती, म्हणजे लागवड न केली.
बरं, नाव तुमचं पूर्ण?
परसूत पवार.
परसूत पवार.
परसूत पवार जयसिंग.
हां
वडिलाचं नाव जयसिंग. म्हणजे मी याच्याच माध्यमातून औषध पवारच्या इकून,
हां,
जे औषधं वापरले आपले सेंद्रिय वापरलं पूर्ण, म्हणजे 3-4 फवारे, 4 फवारे काढले म्या.
बरं.
तर मले याचा अनुभव म्हणजे चांगल्यापणी, म्हणजे एकदम चांगला, म्हणजे फवाऱ्याचे म्हणजे अनुभव आले की बाकीच्या शेजार पाजारचे जे सोयाबीन होते ते हे बयकल्यासारखे आहेत.
बरं.
म्हणजे शेंगा भरल्याने तर या माया जे 13 एकराचं सोयाबीन आहे, 13 एकराचं सोयाबीन सारखं भरलं. म्हणजे कुठं
हे जे वापरलं, हे कोण्या कंपनीचं औषध वापरलं आहे तुम्ही?
ग्रीन लाईफ म्हणजे पवार साहेबाच्या इकडून वापरलं ते म्या.
बरं, हां,
Green life company. Green life company हे पवार साहेबांना.
तर तुम्हाला याचे रिझल्ट चांगले वाटले आहे तुम्हाला, बरोबर आहे?
हा हा, एक नंबरचे.
आणि तुम्ही यांनी सांगितलं असेल तुम्हाला 2-3 एकरात वापरा, पण तुम्ही 12 पूर्ण एकर 13 एकराले वापरलं.
12-13 एकराले वापरलं. हा, 13 एकर.
हा खूप मोठा निर्णय घेतला तुम्ही, 13 एकराला वापरलं.
हो,
आणि यामध्ये तूर पण आहे, तुरीचं कसं वाटलं तुम्हाला?
तूर हे एकदम छान आहे. बाकीच्या तुरी जळल्या.
जळल्या,
तूर याच्यातून एवढं म्हणजे वावर 5% असूनही तूर बचावली.
बचावली आहे, तर ह्या फरक ह्या औषधचा आहे, बरोबर आहे?
हा, औषधचा फरक आहे तो.
हा, ते पाहू शकता यांचं दाखवा, हे तूर आहे यांची.
हा, हे पाय तूर आहे.
हा, ते पूर्ण यांची तूर आहे पूर्ण. आणि सोयाबीन दाखवा माल सोयाबीनचा.
हा हा, पाय ना,
हा, येत आहे. तर हे पाहा, सोयाबीनची वाळ असल्यावर
इतकं वाढेल असूनही माल भरपूर आहे याले.
वाळेल असल्यावर माल भरपूर आहे याला पूर्ण. यामध्ये तुम्ही समाधानी आहे?
मला समाधानी आहे.
पूर्णतः समाधानी आहे.
मी दरवर्षी हेच औषध वापरणार आहे.
बरं, सोयाबीन वाळ असूनही माल आहे, तर हे एकसारखं सर्व इकडे माल सारखाच आहे, जसा ह्या पद्धतचा आहे असा सगळीकडे माल पूर्ण आहे पूर्ण.
फुल माल आहे. हा, सारखाच आहे, सगळ्याले सारखा माल आहे.
तुम्ही समाधानी आणि शेतकरी जे येऊन राहिले त्यांना पण तुम्ही
हा, शेतकरी पाहायला येऊन राहिले ना, लय गावचे पाहायला आले.
येऊन राहिले तर त्यांना पण सांगा, तुम्ही त्यांना पण सांगत आहे.
हा, म्या सेंद्रिय वापरलं कंपनीचं,
हां, बरं बरं बरं, ठीक आहे ना.
त्याला म्या सांगितलं.
हे पाहू शकता तुम्ही सर्व. बरं, यामध्ये हे जे सोयाबीन आहे हे लहान दिसून राहिलं, सोयाबीन तूर हे अशी लहान आहे एकदम, आणि हे जे दिसून राहिलं हे मोठं दिसून राहिलं, हा कायचा फरक आहे?
तर हा फरक आहे, कारण की या जे पवार साहेबांना मी ठेक्यानं वावर केलं तर यायचं 10 वर्षापासून तर हे सेंद्रिय खताचा वापर होता त्याचा, ते स्वतःचा वावर असल्याच्या तर सेंद्रिय खताचा वापर होता, त्यामुळे ते जमीन नरम आहे.
हां, पवार साहेबायचं. बरं, हां हां.
त्याच्यातलं पीक इथून त्या आजूबाजूच्या वावरापक्षे सगळ्या याच्या पक्षे सोयाबीन वाढ आहे, त्याला लाग चांगला आहे. त्याचा शेजारचं सोयाबीन म्हणजे रासायनिक खताचा आहे, तर ते एवढं वाळेल नाही आहे, त्याला माल आहे पण वाळेल नाही आहे, कडक आहे ते जमीन
नाही की ही जे जमीन आहे हे आधीपासून रासायनिकवर होती.
आधीपासूनच रासायनिकवरच होती हे.
हां, आणि हे जे पवार सर आहे त्यांचं हे शेत आहे, तुम्ही लागून न केलं, ठेक्यानं केलं, तर हे 10 वर्षापासून पूर्ण ऑर्गेनिक आहे पूर्ण.
तर हे हा ऑर्गॅनिक आहे ते,
तर शेतकरी मित्रांनो, आपण फरक प्रत्यक्ष पाहू शकता. जे रासायनिकचं वावर होता आतापर्यंत, यातली तुम्ही लागण मी झूम करून दाखवते, तूर पहा आणि सोयाबीन पहा, याची हाईट लहान आहे.
वावरातच फरक आहे. हा.
आणि तेच तुम्ही इकडे पाहू शकता की जे 10 वर्षापासून ऑर्गेनिकमध्ये होतं ते तुम्ही शेत पाहू शकता. यामध्ये फरक तुम्हाला दिसून जाईल पूर्ण, हे पाहून घ्या पूर्ण. आणि हे मोठं झाल्यावर यामध्ये लाग चांगला आहे पूर्ण, आणि ते रासायनिकचं आहे. आपण फरक प्रत्यक्ष आपल्यासमोर पाहू शकता दोन्ही शेतातला. ग्रीन लाईफचे जे ऑर्गॅनिक प्रॉडक्ट आहे याचे काय कसे रिझल्ट आहे, त्यांनी लागून न वावर केलं ठेक्यानं 13 एकर केलं तरी त्यांनी पूर्ण घ्यायचा निर्णय घेतला, हे वापरलं आणि त्यांचे रिझल्ट जे आहे ते त्यांच्याकडून ऐकले. दुसरा आपण इथे फरक पाहिला आहे की जे मागचं शेत आहे ते पूर्ण रासायनिक औषधवर आतापर्यंत होतं, त्यामध्ये सोयाबीनची हाईट वाढली नाही, तुरीची हाईट एकदम कमी आहे. आणि जे पवार सर ज्यांची त्यांनी लागून वावर केलं हे 10 वर्षापासून ऑर्गेनिक करत आहे. या ऑर्गेनिकमध्ये यांनी पेरल्यानंतर त्यामध्ये पण सोयाबीनची हाईट वाढूनही लहानपणीपासून लाग होता आणि तुरीची पण चांगली हाईट घेतली आहे. म्हणजे जर कंटिन्यू जर आपण ऑर्गेनिक प्रॉडक्ट, सेंद्रिय प्रॉडक्ट वापरत गेलो तर तुम्हाला त्यामध्ये चांगला बेनिफिट मिळू शकतो, हे यातून तुम्हाला दिसून आलं आहे. त्या नंबर स्क्रीनवर नंबर दिला आहे त्यावर आपलं मनोगत व्यक्त करावे, आपलं मत व्यक्त करावे आणि हा व्हिडिओ कसा वाटला याला लाईक आणि शेअर करावे. याबद्दल खूप खूप धन्यवाद.